मित्रांनो, बऱ्याच महिलांची वेगवेगळ्या बँकेत एकापेक्षा अधिक खाती असतात. यामुळे या लाडकी बहीण योजनेचे येणारे पंधराशे रुपये कोणत्या खात्यावर जमा होणार आहेत हे नक्कीच समजत नाही. म्हणूनच तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहेत हे तुम्ही आपल्या मोबाईलवरून घर बसल्या पाहू शकता. तर हे कसं पाहायचं हे आपण आता जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. सर्वात प्रथम आपल्या मोबाईलवरती my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण ही सर्व प्रक्रिया लॅपटॉप अथवा कॉम्प्युटरवरही करू शकता. तर हे पोर्टल ओपन केल्यावर यामध्ये येथे लॉग इनचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. अशी विंडो ओपन होईल. यामध्ये तुमचा आधार नंबर एंटर करण्याचा बॉक्स असेल. यामध्ये त्या महिलेचा आधार नंबर टाईप करा. खाली कॅप्चा टाईप करा व log in with O T पीवर क्लिक करा. क्लिक केल्यावर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. आधारला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार सेंटरवर जाऊन प्रथम आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. आता मोबाईलवर जो ओ टी पी आला असेल तो ओ टी पी येथे एंटर करून लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यावर अशा प्रकारचे पेज दिसून येईल. यामध्ये स्क्रोल करून थोडं खाली आल्यावर तुम्हाला एक पर्याय दिसेल, बँक सीडिंग स्टेटस. या पर्यायावर क्लिक करा. जसं तुम्ही यावर क्लिक कराल तसे अशी नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे त्या बँकेचे नाव दिसून येईल. तसेच बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही हे सुद्धा दिसून येईल. ॲक्टिव्ह असेल तर काही घाबरण्याचे कारण नाही, तुमचे पंधराशे रुपये याच बँक खात्याला जमा होणार आहेत. आणि जर तुमचे स्टेटस ॲक्टिव्ह नसेल अथवा बँक दिसत नसेल तर लगेच तुमच्या बँकेत जाऊन बँक खात्याला आधार लिंक करून घ्या, अन्यथा तुमचे पैसे जमा होणार नाहीत. कारण आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँक खात्यातच तुमचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आधारला बँक खाते लिंक असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडली असल्यास मित्रांच्यात शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.